आणि योएल 2:30मध्ये आपण वाचूया, मी आकाशात व पृथ्वीवर रक्त, अग्नी व धुराचे लोळ अशी चिन्हे दाखवीन. परमेश्वराचा महान व भयंकर दिवस येण्यापूर्वी सूर्य अंधारमय व चंद्र रक्तमय होईल. तर प्रियांनो, इथं काय म्हटलेलं आहे? इथं असं म्हटलं आहे की परमेश्वराचा महान व भयंकर दिवस येण्यापूर्वी सूर्य अंधारमय व चंद्र रक्तमय होईल. तर प्रियांनो, हीच घटना जी आहे सप्टेंबर महिन्यात होणार आहे. तर जेव्हा क्लेशाच्या काळाच्या सुरुवातीला जे आहे असा चंद्र दिसणार आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यात rapture आणि त्यानंतर जे आहे क्लेशाचा काळ. तर प्रियांनो, या सर्व गोष्टी ज्या आहेत, इस्रायल राष्ट्र स्थापन 77 वर्ष झालेत, नंतर यहुदी लोकांचं नवीन वर्ष आहे, नंतर जुबिली वर्ष पण सुरू होणार आहे आणि नंतर हे ब्लड मून पण आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इस्रायल लोकांचे सण.